प्राथमिक आरोग्य केंद्र थोरगव्हाण तर्फे देशमुख विद्यालय थोरगव्हाण येथे धनुर्वात प्रतिबंध लसीकरण मोहीम राबवली. थोरगव्हाण येथील डी एस देशमुख विद्यालयात दहा वर्ष ते सोळा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र थोरगव्हाण तर्फे जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे मार्गदर्शनात केंद्राचे डॉक्टर एफ आर तडवी यांनी त्यांचे आरोग्य पथक पी पी फालक आरोग्य सहाय्यक श्रीमती आर एस बिरुड आरोग्य सेविका व एच काझी आरोग्य सेवक यांनी धनुर्वात प्रतिबंध लसीकरण केले आहे. विद्यार्थ्यांनी या मोहिमेचा लाभ घेतला आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक सत्यनारायण वैष्णव यांनी लसीकरणाचे महत्त्व विशद केले. पावसाळ्यात विद्यार्थी खेलकूद करतात व छोटी मोठी जखम होऊन आरोग्यावर परिणाम होतो. त्यावर उपाय म्हणून हे लसीकरण विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. आरोग्य केंद्रातर्फे ही मोहीम राबविल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीने आभार व्यक्त केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
आज आपल्या विद्यालयामध्ये आपल्या थोरगव्हाण पी एच सी सेंटरचे वैद्यकीय अधिकारी येऊन ते सर्व पाचवी, सहावी, सातव्या विद्यार्थ्यांना टिटॅनसचं इंजेक्शन लसीकरण करण्यासाठी आलेले आहे. या पावसाळ्याच्या पावसाळ्यामध्ये तुम्हाला लोखंड, काच वगैरे तुमच्या पायाला किंवा कुठे जर जखम झाली तर तुम्हाला धनुर्वात व्हायची शक्यता जास्त असते. तर अनभावाने जर काही तुम्हाला लागलं आणि तुम्ही जर इंजेक्शन घेतलं असलं तर तुम्हाला काही होणार नाही. याच्यासाठी काळजीपूर्वक आपण हे इंजेक्शन इथे टोचून घेत आहोत. आपल्या विद्यालयामध्ये पाचवी ते दहावी पर्यंत विद्यार्थ्यांसाठी सोय आपल्याला प्राथमिक आरोग्य केंद्र थोरगव्हाण यांनी जी उपलब्ध करून दिलेली आहे, त्या सर्व टीमचे आपण शाळेतर्फे हार्दिक हार्दिक आभार मानूया. हा.